एका बाजूला देशामध्ये पुन्हा एकदा कोरोनानं डोकं वर काढलेलं असताना सलगच्या सुट्ट्यांमुळे Pandharpur मध्ये 4 ते 5 लाख भाविक दाखल झाले. दर्शन रांग चक्क गोपाळपूरच्या पत्राशेडपर्यंत गेलेली आहे.
सलगच्या सुट्ट्यांमुळं Pandharpur आत अक्षरशः आषाढीसारखी गर्दी झालेली आहे. आज रविवार आहे, काल शनिवार होता, उद्या सोमवार नाताळची सुट्टी आहे, त्यामुळं किमान 3 ते 4 लाख भाविक इथं जमा झालेले आहेत. खूप मोठी गर्दी सर्वच ठिकाणी दिसते आहे आणि एका बाजूला देशभरात कोविडच्या रुग्णांची संख्या किंवा JN.1 नावाच्या नवीन व्हेरियंट सापडलेला आहे याची संख्या रुग्णांची वाढत असताना या इथं मात्र अजून कुठल्याही पद्धतीचा गर्दीच्या ठिकाणी मास्कचा वगैरे वापर सुरू झालेला नाही आहे. लोकांच्या मनात अजून कोविडच्या बाबतीत भीती नसली तरी आज सलग सुट्ट्या आहे, या सुट्ट्याचा आनंद घ्यायचा आणि विठ्ठलाचं दर्शन घ्यायचं यासाठी ही लाखोंच्या संख्येनं गर्दी इथं आलेली आहे. नेमकी उद्यापासून प्रदीपजी मिश्रा यांच्या शिवमहात्म्य पुराणाची सुरुवात होणार आहे. 7 दिवसाच्या या सप्ताहासाठी देशभरातून 10 ते 12 लाख भाविक येणार आहेत आणि सध्याच्या सलगच्या सुट्ट्यामुळं 3 ते 4 लाख भाविक सध्या Pandharpur आत असल्यामुळं Pandharpur आत यात्रेचं स्वरूप प्राप्त झालेलं आहे. प्रशासन अजूनही कोविडच्या बाबतीत गंभीर नसलं तरी भाविकही देवावर भरोसा ठेवून एवढ्या मोठ्या संख्येनं Pandharpur आत पोहोचत आहेत. कॅमेरामन सचिन जाडेसह सुनील दिवाण, ABP Majha.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.